आज आहे रविवार, म्हणजे सुट्टीचा दिवस. तर आज आपण बघूया आजची रेग्युलर बोलली जाणारी काही सेंटेन्सेस. तुम्ही मला का बोलवलं? Why did you call me? आज संडे आहे, तुम्हाला माहिती आहे ना? Today is Sunday, right? आज सुट्टी आहे. Today is holiday. तर मला काहीही काम सांगू नका. So don't assign me any work. आज मला कपडे धुवायचे आहे. Today I have to wash clothes. त्यानंतर मला भांडी धुवायची आहे. After that I have to wash dishes. त्यानंतर मला मूवी बघायला जायचं आहे. After that I go to watch a movie. घरी परत येताना मला डिनर करायचं आहे. On my way back I have dinner. त्यानंतर मी झोपून जाणार. Then I take a nap.